कार्यकर्त्यांचा यूज अँड थ्रो सारखा वापर होत असून भविष्यासाठी हानिकारक असल्याचं मत श्रीगोंदा बाजार समितीचे सभापती बाळासाहेब नाहाटा यांनी व्यक्त केलं. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला सोसायटी मतदारसंघातून उमेदवारी देण्याचं वचन राजेंद्र नागवडे यांनी अण्णासाहेब शेलार यांच्या उपस्थितीत दिलेलं असतानाही कारखान्याची सत्ता येताच नेत्यांनी आपला शब्द फिरवला असा आरोप सभापती बाळासाहेब नाहाटा यांनी केलाय.
सगळी मंडळी एकत्र राजकारण करीत असताना पक्ष जरी वेगवेगळे होते तरी सहकारामध्ये मात्र आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केलं. आणि निवडणुकी श्रीगोंदा कारखान्याच्या निवडणुकीमध्ये राजेंद्रदादा नागवडे यांनी मला शब्द दिला होता की जिल्हा सहकारी बँकेमध्ये आम्ही तुम्हाला मदत करू, आणि ऐनवेळी काही गोष्टीमुळे त्या ठिकाणी मला उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागला असला तरी मी नाराज नक्की आहे, परंतु मी आमच्या संघटनेच्या विरोधामध्ये कुठलाही निर्णय मी करणार नाही आणि मी स्वतः कुठलंही काम चुकीचं करणार नाही. माझं जे मत आहे स्वतःचं ते मी अण्णासाहेब शेलार, राजेंद्र नागवडे यांच्याबरोबर जाऊन मी मतदान करून माझं मतदान मी त्यांना उघडं म्हणलं तरी माझी दाखवण्याची तयारी आहे. माझ्यावर कोणी शंका घेणार नाही, तो विषय वेगळा आहे, परंतु तरी पण मी माझं काम मात्र मी प्रामाणिकपणे करणार आहे. परंतु एक निवडणुकीमध्ये मी इथून पुढे कुठल्याही टोकाचा संघर्ष आता निश्चितपणाने मी करणार नाही. मला काही मिळू उद्या नाही मिळू, परंतु मी मात्र भविष्यकाळात मी आमच्या रासप पक्षाचं काम महाराष्ट्रामध्ये मला कसं वाढवता येईल याकडे मी आता जाणीवपूर्वक लक्ष देणार आहे. आदरणीय जानकर साहेबांना बरोबर घेऊन महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जाऊन उद्याच्या काळात राजकारण करण्याचं काम करीन. मी बबनराव पाचपुतेंना माझ्या वडिलांनी इतकं प्रेम मी बबनराव पाचपुतेंवर केलं, म्हणजे अगदी एखाद दिवस माझा फोन नाही झाला दुसऱ्या दिवशी त्यांचा फोन मला यायचा, म्हणजे एवढं आमचं नातं घनिष्ठ असताना ज्या दिवशी नाही पटलं त्या दिवशी त्यांना सोडून दिलं, परत त्यांचं नावसुद्धा घेतलं नाही. त्याच्यानंतर मी राजकारणामध्ये अण्णासाहेब शेलारांना मी तरी माझा गुरु मानतो, माझं सहकारी मानतो, माझे नेते मानतो. अण्णासाहेब शेलारांनी सुद्धा या प्रक्रियेमध्ये कळत नकळत या ठिकाणी भूमिका माझ्या दृष्टीने चुकीची घेतली असं मला वाटतं. तरी पण मी त्यांच्यावर नाराज नाही. ठीक आहे, त्यांना त्यांच्या काय अडचणी असतील, शेवटी अण्णासाहेब शेलार हा सुद्धा फार काही त्याला पण विचारून काही नेते मंडळी निर्णय करतात अशी काही परिस्थिती नाही, पण तरीसुद्धा त्यांनी जी भूमिका घ्यायला पाहिजे होती ती घेतली नाही, एवढीच माझी त्यांच्याविषयीची खंत आहे. परंतु तरीसुद्धा मी भविष्यातल्या राजकारणामध्ये मला एखादं पद नाही मिळालं तरी चालेल, पण अण्णासाहेब शेलारांना मात्र राजकारणामध्ये सातत्याने जिथे जिथे संधी मिळण्यासारखी परिस्थिती निर्माण होईल मी मात्र खांद्याला खांदा लावून त्यांच्याबरोबर उद्याच्या राजकारणामध्ये सुद्धा राहणार आहे. कुणी कसं वागायचा ज्याच्या त्याचा विषय असतो, त्याच्यात मी काही कुणाला शिकवावं अशी काही परिस्थिती नाही, परंतु तरीसुद्धा मी राजकारणामध्ये भविष्यकाळात कुठलाही चुकीचा निर्णय मी करणार नाही. मी आदरणीय शिवाजीराव नागवडे, कुंडलिकराव जगताप, अण्णासाहेब शेलार, राजेंद्र नागवडे, आमदार राहुल जगताप यांच्या विचाराबरोबरच राहून त्या ठिकाणी काम करणार आहे.
कटू अनुभवांमधून भरपूर काही शिकलो असून कुणासाठीही टोपल्या टाकायच्या नाहीत हे मनाशी ठरवलंय. नाराज असलो तरी पाचपुतेंबरोबर जाणार नाही अशी ही भूमिका त्यांनी मांडली. सोसायटी मतदारसंघात असलेल्या मतदाराला उमेदवार कोण असावा याबद्दल विचारणा केली नसल्याचंही त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. सी 24 ताससाठी प्रतिनिधी सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा.